गौरी नंदन गजानना, गिरिजानंदन निरंजना, पार्वती नंदन शुभानना, शुभानना पाही प्रभो मा पाही प्रसन्नाम. अष्टविनायकातला सहावा गणपती म्हणजे लेण्याद्री येथील गिरिजात्मज. गिरिजा म्हणजे पार्वती आणि आत्मज म्हणजे पुत्र. आज आपण या गिरिजात्मजाचे दर्शन करूयात. पुणे जिल्ह्यातील junnar गावापासून हे मंदिर अवघ्या सात किलोमीटरवर असणाऱ्या सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये बौद्ध लेणीत वसलं आहे. लेण्याद्री हे अष्टविनायकापैकी एक जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे.
या डोंगराला एकूण अठ्ठावीस लेणी आहेत. त्या लेणींपैकी सर्वात मोठी जी लेणी आहे त्या ठिकाणी माता पार्वतीने या गुहेमध्ये बसून बारा वर्षाची तपश्चर्या केली होती. तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर हे गणपती या गुहेमध्ये स्वयं प्रकट झाले. गिरिजा म्हणजे पार्वती आणि आत्मज म्हणजे मुलगा, म्हणून या गणपतीचं नाव गिरिजात्मज आहे असं आहे.
गणेश पुराणानुसार देवी सतीनं पार्वतीचा अवतार घेऊन गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी तिने लेण्याद्री पर्वतावर अतिशय घोर तप केले. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीनं स्वतःच्या अंगाच्या मळापासून मूर्ती बनवली. गणपतीनं या मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि तो तिच्या समोर सहा हात आणि तीन डोळे असलेला बालक म्हणून प्रविष्ट झाला. असे म्हणतात की गिरिजात्मज या अवतारात गणपती लेण्याद्रीवर पंधरा वर्षे राहिला. या अवतारात त्यानं अनेक दैत्यांचा संहार केला. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी तीनशे सात पायऱ्या चढाव्या लागतात. हे मंदिर जरी दक्षिणाभिमुख असले तरी यातील मूर्ती ही उत्तराभिमुख आहे. म्हणजे प्रवेश केल्यावर आपल्याला प्रथम गणपतीच्या पाठीचे दर्शन होते. मंदिर अशा पद्धतीनं आहे की सूर्य आकाशात असेपर्यंत मंदिरात विजेची आवश्यकता भासत नाही. मूर्तीची सोंड डावीकडे असून मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला हनुमान आणि शिवशंकर आहेत. मूर्तीची नाभी आणि कपाळ हिरे जडित असून इथं प्रदक्षिणा करता येत नाही. येथे येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असल्यानं भाविकांना सोय उपलब्ध व्हावी म्हणून मंदिराच्या पायथ्याशी भक्त भवन उभारण्यात आलंय. तसंच इथं अल्प दरात महाप्रसाद देखील दिला जातो.
श्री लेण्याद्री गणपती देवस्थान हे अष्टविनायकातील सहावे स्थान असून या ठिकाणी असंख्य भाविक श्रींच्या दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांकरता असंख्य अशा सोयीसुविधा देवस्थानच्या मार्फत पुरवल्या जातात. यामध्ये भाविकांना मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे. यामध्ये V I P room, attach toilet bathroom, common room, प्रशस्त हॉल अशा विविध प्रकारच्या सोयीसुविधा केलेल्या आहेत. भाविकांसाठी अल्प दरात महाप्रसाद योजना, लाडू प्रसाद, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अशा असंख्य व्यवस्था देवस्थानच्या मार्फत पुरवल्या जातात. तसेच देवस्थानच्या मार्फत येणाऱ्या भाविकांकरता अजून असंख्य व्यवस्था करायची देवस्थानचा मानस आहे.
इथल्या लेण्यांमुळे मंदिराला प्राचीनत्व प्राप्त झालंय. त्यामुळे या लेण्यांच्या संरक्षणाची तसेच देखभालीची जबाबदारी पुरातत्व खात्याकडेच. तसेच मंदिराच्या वाटेवर मंदिर परिसरात भाविकांसाठी काही सुधारणा करण्यासाठी मर्यादा आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट रोशन काकडेसह संकेत गांजवे, junnar, Pune.